महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या पैकी पाली व महड येथील श्री विनायकाचे दर्शन दिनांक 14 सप्टेंबर रोजी विधान परिषदेच्या उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे यांनी घेतले. पाली येथे यावेळी डॉ गोऱ्हे यांचा विश्वस्त मंडळाच्या वतीने महावस्त्र व श्रींची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉ गोऱ्हे यांच्या बहिणी जेहलम जोशी, देवस्थान विश्वस्त मंडळाचे प्रमुख जितेंद्र गद्रे, रोहा उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, सुधागडचे तहसीलदार उत्तम कुंभार, पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा प्रणाली सूरज शेळके, शिवसेनेचे पदाधिकारी अनुपम दादा कुलकर्णी, शिवसेना रायगड उपजिल्हाप्रमुख निखिल शहा, पाली शहर प्रमुख विनायक जाधव, जिगिशा ओमकार खोडागले, कल्याणी दबके उपस्थित होते. डॉ गोऱ्हे यांनी यावेळी विश्वस्त मंडळाच्या विविध सामाजिक उपक्रमाची माहिती समजून घेतली व समाधान व्यक्त केले. नगरपंचायतीचे लोकप्रतिनिधी यांनी शहराकरता बसस्थानक मंजूर झाले होते, परंतु अखर्चित निधी परत गेल्याचे सांगितले. याकरता शासनाच्या परिवहन विभागाचे व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे आवश्यक कार्यवाही करण्याच्या सूचना यावेळी डॉ गोऱ्हे यांनी दिल्या. नगरपंचायतीला व स्थानिक प्रशासनाला भाविकांच्या सोयीकरिता पार्किंग सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक ते प्रस्ताव तातडीने सादर करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. भाविकांना पुरवण्यात येणाऱ्या पार्किंग व इतर आवश्यक सुविधा गुगलवर उपलब्ध करून दिल्या तर सर्व अष्टविनायक मंदिरांना भेट देणाऱ्या भाविकांना त्याचा नक्की फायदा होईल, अशी सूचना त्यांनी विश्वस्त मंडळाला दिली. मंदिरात दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांच्या सोयीकरता आवश्यक सिग्नल यंत्रणा बसवण्याकरता प्रस्ताव तातडीने शासनाकडे सादर करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. त्यानंतर महड येथील श्री वरद विनायकाची व विधिवत पूजा करण्यात आली. महड येथील वरदविनायक मंदिर विश्वस्त मंडळ यांच्या कार्याची माहिती घेऊन त्यांचे कौतुक डॉ गोऱ्हे यांनी केले. डॉ गोऱ्हे यांच्या निधीतून मंदिर परिसरात हायमास्टची तरतूद करण्यात आली होती. सदर काम पूर्ण झाल्याचे समाधान डॉ गोऱ्हे यांनी व्यक्त केले. खालापूर नगरपंचायतीच्या प्रलंबित विकास योजनेमुळे शहरातील तलाव आणि रस्ते रुंदीकरण संदर्भातील कामे विलंब झाल्याचे पांडुरंग पाटील, शिवसेना शहर प्रमुख, खालापूर शहर यांनी माहिती दिली. पाली आणि महड या दोन्ही ठिकाणच्या विकास कामाच्या शासनाकडील प्रलंबित प्रस्ताव मार्गी लावण्याकरता मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन डॉ गोऱ्हे यांनी यावेळी दोन्ही विश्वस्त मंडळ आणि पदाधिकाऱ्यांना दिले.